नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजचा अनुभव असा मित्रांनो की तुम्हाला माहिती आहे की शेळीपालनामध्ये विशेष करून मका ही खुराकामध्ये वापरली जाते. मकेला जास्त प्राधान्य आहे खुराकासाठी. तर आता आपल्या फार्मरची मका संपली होती. आता आपल्या काय लोकल मार्केटला आपल्याला मका भेटीना झाल्या, म्हणून आपल्या लोकल मार्केटमधून आपण ही मका चुरीची एक तीस किलोची बॅग आणलेली आहे, जी की पस्तीस रुपये किलोनं आपल्याला पडलेली आहे. तीस किलोची बॅग आपल्याला जवळजवळ पस्तीस रुपये किलो याप्रमाणे जर हिशोब केला तर एक हजार पन्नास रुपयाला ही बॅग आपल्याला पडलेली आहे. तर आता आपल्या फार्मवर आपण खुराकाची जी मका आहे ती प्राण्यांना भिजवून देतो, म्हणून आता ही व्यवस्थित ठेवून हे भिजवण्यासाठी ज्यावेळी मका घेतली त्यावेळी काहीच असं दृश्य पाहायला मिळालं. तुम्ही आता हे पाहू शकता, मी खुराकासाठी मका चुरी भिजत घातलेली आहे. त्याच्यावरती हा कचरा तुम्ही पाहू शकता. आता हा कचरा काय आहे तर जे मकेच्या कणसाचा जो बिरमुटा म्हणतो, माझ्याकडे स्थानिक भाषेत त्याला बिरमुटा म्हटलं जातं, तर त्या बिरमुट्या सकट मकेचं कणीस त्यांनी क्रशिंग केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडं काय होतं की मकाचे दाणे सोलले जातात आणि त्यानंतर ती भरडली जाते, पण या बहादराने काय केलेलं आहे, डायरेक्ट बिरमुट्या सकट मका भरडलेली आहे. आणि ज्यावेळी पाण्यात आपण अशी वेळी टाकू त्यावेळी हा कचरा पहा किती आहे. म्हणजे आपण पस्तीस रुपये किलोनं कचरा आणलाय, मका नाही आणली. तर असं चाललेलं आहे व्यापारीकरण सगळं. सगळे शेतकऱ्याच्या मुळावर आहेत, सगळे शेतकऱ्याच्या बोखांडी बसायला बघतायत, पण काही इलाज नाही हो. कारण आपल्याकडचं वातावरण भौगोलिक परिस्थिती अशी नाही की आपण शेतामध्ये मका लावू. मका लावली तर वानर आहे, डुक्कर आहे, सायाळ आहे, उंदीर आहे, म्हणजे भरपूर अडचणी आहेत आपल्याकडे, लष्करी आळे आहे. म्हणून आपण बाजारातून आणावं तर त्यात पण आपल्याला खोटीच. आता ह्यो कचराच आहे. मला असं वाटतंय ही तीस किलोची बॅग आहे मका चुरीची, पण ॲव्हरेज मला वाटते बारा किलो अखंड मकेसुद्धा यात नसतील आणि बारा किलोचं तीस किलो केलेलं आहे आणि तुमच्याकडून पैसे घेतलेले आहेत. तर आता कसं होतंय, शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला अजिबात जवळ करत नाही. जर शेतकऱ्यांनीच एक संघटन केलं आणि जर माल व्यवस्थित पिकवला आणि विकला तर जास्त तोटा होणार नाही. पण शेतकरी शेतकऱ्याला जवळ अजिबात करत नाही, त्यांना व्यापारीशिवाय जमत नाही. आणि व्यापारीसुद्धा त्यांच्याकडून अठरा सतरा सोळा रुपये किलोनं घेणार मका आणि मार्केटमध्ये असं त्याचं काहीतरी प्रक्रिया त्याच्यावर करणार आणि पस्तीस चाळीस रुपयेनं शेतकऱ्यांना ढेलणार. तर असे अनुभव आहेत मित्रांनो, फार विचित्र आहे. आता आपण ही भिजवली म्हणून आपल्याला समजलं याच्यामध्ये कचरा किती आहे वगैरे काय. आता हे जर तुम्ही समजू शकता की म्हणजे काय आहे हा कचरा आहे ना, हे खाऊन काय प्राण्यांना प्रोटीन सोर्स मिळणार आहे का, याचा फायदा होणार आहे का? एकदम म्हणजे कचराच आहे हा, बिरमुटा बारीक केलाय, म्हणजे ह्यांनी काहीच वेस्ट घालवलेलं नाही. आणि यांची मेहनत काय आहे, फक्त भांडवल गुंतवणे, शेतकऱ्यांच्याकडून माल घेणे आणि त्याच्यावर काहीतरी अशी प्रक्रिया करणे. आणि जो शेतकरी रात दिवस कष्ट मेहनत करतोय त्याच्या पदरी काय हो, निराशाच ना.
तर ह्यो एक फार आजच्या दिवसात वाईट आलेला अनुभव आहे. पस्तीस रुपये किलोनं पण बिरमुट्याची चुरी आणल्या, मक्याची नाही. फार वाईट आहे. आणि कसं होतंय, खुराक, औषध उपचार किंवा मेडिसिन ही आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये वापरल्याशिवाय त्याचे आपल्याला उत्तम रिझल्ट येत नाहीत ना. त्यामुळं ज्या शेळीपालक बांधवांच्याकडील भौगोलिक परिस्थिती अतिशय चांगली आहे त्यांनी खुराकासाठी जी मका लागते, जो चारा लागतो तो स्वतःच्याच फार्मवरती पिकवण्यावर जास्त भर द्या, जेणेकरून असं आपले पैसे वाया जाणार नाहीत. ह्या व्यापाऱ्यांची घरं भरायचं आपल्याला काहीच काम नाही किंवा ते आपण उक्त घेतलेलं नाही या व्यापाऱ्यांची घरं भरायला. आपल्याला पूर्णपणे अधिकार आहे चांगला माल पिकवायचा आणि चांगले पैसे घ्यायचे. तर असं काही उपयोगाचं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्याकडील भौगोलिक परिस्थिती जर चांगली असेल तर खुराकासाठी लागणारी मका, चारा जे जे आपल्याला शेळीपालनासाठी लागतंय ते स्वतःच्याच फार्मवरती पिकवू आणि चांगल्या रेटने ते विकू आपल्याला वापरून झाल्यानंतर चांगल्या पद्धतीत. तर अशा पद्धतीत आहे बघा. म्हणजे तर तुमच्याकडं भौगोलिक परिस्थितीनुसार तुमच्या मार्केटला अशा खुराकांची काय हालत आहे, अवस्था आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेळीपालक, कुक्कुटपालक बांधवांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.